मकरसंक्रांतीच्या दिवशी तिळगुळ खातात. मकरसंक्रांतीला उत्तरायणाची सुरुवात होते. यावेळी दिवस मोठे आणि रात्र लहान होते. या दिवसापासून दिवस अजूनही मोठे होतात आणि रात्र लहान होत जाते. तिळगुळ हे या दिवसाचे प्रतीक आहे. तीळ हे बलाचे प्रतीक आहे आणि गूळ हे गोडपणाचे प्रतीक आहे. म्हणूनच मकरसंक्रांतीच्या दिवशी तिळगुळ खाण्याची प्रथा आहे. मकरसंक्रांतीच्या दिवशी तिळगुळ खाण्याचे अनेक फायदे सांगितले जातात. तिळगुळ खाल्ल्याने शरीराला बल आणि गोडपण प्राप्त होते. तसेच तिळगुळ खाल्ल्याने रोगप्रतिकार शक्ती वाढते. महाराष्ट्रात मकरसंक्रांतीच्या दिवशी तिळगुळ खाण्याची प्रथा खूप जुनी आहे. या दिवशी घरोघरी तिळगुळ बनवले जातात. तिळगुळ बनवताना त्यात खोबरे, काजू, बदाम, पिस्ता इत्यादी सुकामेवा घातला जातो. मकरसंक्रांतीच्या दिवशी तिळगुळ खाण्याची प्रथा ही एक चांगली प्रथा आहे. यामुळे शरीराला अनेक फायदे होतात. म्हणूनच मकरसंक्रांतीच्या दिवशी एकमेकांना तिळगुळ वाटले जातात. धन्यवाद.
माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.